आता पाय ना, शेतीचं पोराला सांगायचं सगळं. हां, प्रॅक्टीकल घ्यायचं शेतीचं आता.
मस्त कुंड्या आणल्या लागत.
जीवावर करू इथं.
वर इथं. काय इथं?
काय काय आणलं आता पाहायला.
आणल्या मॅडम, झाडं आणले.
बस.
हात का नाही हात पुन्हा.
हे जरा इकडे. बापू, हे घे कुंड्या आहे.
आता विचारा काय काय
आता आपण आईच्यात आपल्याला करायचे.
कुंडे आणल्या मॅडम, झाडं गिडं आणले.
देवांश, काय करायचं इथं आपल्याला?
इथं आपल्याला हे झाडं लावायची तर शेती करायची, ताण नाही घ्यायचा.
शेती करायची. तर शेतीचा प्रॅक्टीकल.
शेतीचा प्रॅक्टीकल
तर इकडे माझ्याकडे. तर पहा आता तुम्हाला हे शेती कशी करतात, कसे पिकं घेतात शेतकरी. असे पीक आणण्यासाठी समजा हे आता समजा हे आहे ना, हे शेतात कसं लावतात आणि याला कुठून खाद्य मिळते, कसं मिळते, आता हे सगळं प्रॅक्टीकल तुम्हाला
दाखीन
कळालं का? नाही तर आपण पाहिलं तर सिटीतले सगळे विद्यार्थी त्याला कुठून पीक यायले, काय यायले हे बी कळेना.
हेच कळ नाही.
बरोबर आहे का नाही?
हो.
हां, पाहिजे इकडं आता. ही आणली पहा आपण याला, ही नदीच्या काठची थडीची माती आणली. काय आणली?
थडीची माती.
नदीच्या खडीची माती.
माती आहे. हे काय?
माती.
माती. आता आपण प्रॅक्टीकल म्हणून ही अशी एवढीच आणली, पण खरं म्हणलं तर शेतामध्ये अशी माती असते, बरोबर आहे?
हा.
हे बघा इकडं आपण मेथी टाकली का नाही?
हो. हो.
ते कपडे काढून ठेवले.
निघली का नाही मेथी? पहा मेथी,
हो.
ही मेथी आहे का नाही टाकलेली?
हो.
आता ही अशी मेथी, अशी माती असते इथं, बरोबर? आपल्याकडे माती होती अशी इथं पूर्ण आहे ना, पण आपण एक प्रॅक्टीकल नदी काढली चांगली आणली प्रयोग करायला.
हम्म.
हे आणलं पहा शेणखत.
ठीक आहे सर.
हे काय?
शेणखत
शेणखत.
शेणखत म्हणजे गोबरचं खत आहे प्युअर.
सर टाकलं तिथे.
आपल्याला रासायनिक नाही करायचं, सेंद्रिय करायचंय.
ओरिजिनल. हम्म.
काय करायचंय?
सेंद्रिय.
समजून घ्यायचं.
सेंद्रिय शेती करायची, सेंद्रिय. रासायनिक खताचा वापर करू नये जास्त.
हो.
हे शेणखत कळालं का?
असं शेणखत. हो.
खाली दाखवते त्याच्यावर.
आता हे याच्यात मिक्स करायचं असं.
फरक आहे ना सर.
आता हे शेतात नेऊन का टाकतात?
मिक्स करू नाही
ट्रॅक्टरनं, बैलगाडीनं शेतात टाकतात का नाही?
आपण हाताने टाकायचं.
हां.
हे आपण आता तुम्हाला गलत वाटेल, हे वाईट नसते, याच्यावर पीक येत आहे खरं.
ठीक आहे.
हां, शेतकरी जे करतात नाही हे असे कष्ट करतात. हे ट्रॅक्टर नेऊन टाकतात आणि मातीमध्ये पसरवून देतात.
हे हसू नका रे, खरंच आहे.
पसरून टाकतात.
खरं
आपण तर हातानेच करू का?
हे आहे का आता असं आहे का हे?
मी करू का मॅडम?
हा, कारण याच्यात पौष्टिक खत आहे.
सर भरतात मला.
हा सर.
लिहिलं, कळालं का?
असं हात नसतं हा.
आहे का हे?
आपलंच आहे सर.
सर ते नेते लोकांनी करायचे.
थांबा थोडा.
हे पहा, थोडा अजून टाकू याच्यात.
अरे मार.
बस झालं सर.
टाका सर, बस झालं सर, लय झालं.
व्हिडिओ आला का मॅडम?
मॅडम.
बरं, याच्यामध्ये असतंय काय काय?
शेण.
याच्यात गाय म्हशीचं डायजेशन झालेलं.
तुम्हाला एक सांगतो मी, हे काय असते, हे कसं बनते सांगतो.
कसं बनतंय हे?
हे जे गोबरचं खत आहे, शेणखत म्हणतात त्याला, हे कसं बनते सांगतो.
ते काय बनतंय?
इकडे या, इकडे
या इकडे चला.
या, इकडे ए कोण होय, इकडे या. हे पहा, एक गाव असते, गावामध्ये काय असते, गोठा असते का नाही? ए पोरी इकडे या.
ओ पोरी हो, तिकडं झाड आहे तर पोरी हो.
गोठा असते का नाही? गोठा, त्या गोठ्यामध्ये शेळ्या, मेंढ्या, गाई, ढोरं, वासरं असतात की नाही?
हा.
असतात. तर तेच ते गोबर पडते,
100 200.
हां, शेण.
शेण पडते ना, ते शेतकरी रोज डोक्यावर घेऊन त्यातला पाला पाचोळा खाया टाकलेला असते ना, असा असा पाला पाचोळा असते ना टाकलेला खायला, ज्वारी वगैरे त्याला खाया टाकलेली असते, मका असते किंवा गवत असते टाकलेलं, कडबा वगैरे ते असते ना, आणि ते सगळा खाताना जे कचरा पडते झाडून सगळं त्याचं मात्र मूल मात्र ते जे काय हे मूत्र गित्र सगळं जे गोबर आहे ते नेऊन एक गावाच्या बाहेर काय असते असा केलेला एक गड्डा असते मोठा.
टाकून देतात.
आपण एक प्रयोग म्हणून छोटा केला इथं, आणि या गड्ड्यामध्ये असं टाकतात ते गोबर गिबर सगळं, आणि ते समजा पाऊस पडायच्या जूनपासून तर एप्रिल मे पर्यंत ते टाकत राहतात त्याच्यात, है ना.
पर्यंत.
हा, आणि ते मग सडते, असं कुजते, याच्यात पाणी सोडलेलं असतं, ते कुजते, कुजलं ना की ते खाद्य बनते असं काचं पिकाचं.
पिकाचं.
आणि हे जे खाद्य खायला गोबरच्या याचं म्हणजे खाद्य यायचं त्याचं पीक ताकदवान असते, म्हणून पहिले लोक ताकदवान म्हणजे. आता केमिकल रासायनिक खत लय बेकारीच्यात बनते. रासायनिक खताच्या कारखान्यात गेलं वास पण घ्यावं वाटत नाही, कळालं का? महाग बी पडते, शेतकऱ्याला स्वस्त पडते. गाई म्हशी ढोराचं जे शेत आहे हे शेत पीक होते, कळालं का? हे कचरा बिचरा टाकून असा हे फुकून द्यायचं नाही, याचं खत बनते.
खत.
अभी हे जे पाला पाचोळा आहे ना, हे ह्याच्यात हे कुजलं असते, पालास असते, नत्र असते, म्हणजे NPK nitrogen, phosphorus आणि पोटॅशियम, ह्या गोष्टी त्या सगळ्या याच्यामध्ये खत बनते, कळालं का? आणि ते महत्त्वाचं. या इकडं
या इकडे दुसरं.
आता समजा हे पहा, हे मातीमध्ये मिक्स झालं ना समजा, आलं का लक्षात? ही माती पौष्टिक बनते. काय बनते माती?
पौष्टिक.
पीक असं चांगलं पिकतं याच्यात.
पौष्टिक.
महत्वाचं असतंय.
हिवाळ्याचा खात
अरे आपल्याला खाय नाही, हे तुम्हाला सायन्स आता पुढे चालून कळाल सगळं काय आहे काय नाही.
कळलं.
ही माती बनली, याच्यात खत आहे ना, आता
खात हिवाळ्यात जरा
हो सर.
खत मिक्स झालं का नाही याच्यात?
हा.
हां, हे पहा ही माती,
टाकू द्या, टाकू.
दूध प्यायचं.
म्हणून काळी माती जी म्हणतात ती आई म्हणतात, खाय देते आपल्याला सगळं.
दूध प्यायचं. हा, खायला.
आता बिना बिना आता एक बिना मातीची पण शेती व्हायली का नाही?
खोटं बोलायचं नाही का
हो सर, बिना माती.
ए बरोबर, बिना मातीची शेती माहिती आहे का नाही?
नाही.
नाही.
हायड्रोपोनिक्स, हायड्रोपोनिक्स बिना मातीची कशी होती? तर त्याला त्या पिकाला माती कासाठी आहे? माती फक्त यासाठी आहे की या मातीमध्ये म्हणजे NPK, nitrogen, Phosphorus आणि पोटॅशियम हे जे आवश्यक घटक आहेत.
phosphorus.
काही मिनरल्स असतात की मॉलिब्डेनम असेल, कॉपर असेल, आहे ना. हे 16 मूलद्रव्य, 17 मूलद्रव्य तू पाहिले ना त्या बुकमध्ये बेटा.
सर, पण त्याच्यात
ते आवश्यक घटक मातीमध्ये ते पाण्यामार्फत मुळं घेतात. आणि ते जर समजा त्यांना मातीशिवाय आपण हायड्रोपोनिक्स म्हणजे वरी हवेत जरी समजा किंवा पाण्यात जरी उपलब्ध करून दिले, तेवढे मिळाले ती वाढते, ती नाही मिळाली तर वाढत नाही. कळालं का? तुला बदाम खायला लागती, काजू लागते, आणि ते नसतं तर कमीत कमी 3 टाईम दाबून खाया, रोट्या भाज्या भाकर भाजी लागते का नाही?
कच्चा.
आणि नसली तर हा मला भूक लागली आई, तसं त्यालाही लागते याला.
पण सर, त्याच्यात जास्त शेणच आहे ना.
कशात? अरे याच्यात शेण नाही आहे ते, ते सांगायला याच्यामध्ये गोबरमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम
या कसं आहे?
सायकल अरे गाडी आली की शेत दिसत शेतचा वासच आला.
भरपूर प्रमाणात आहे ते. तुम्हाला कळलं ना? ती वनस्पती बरोबर खिचून त्यातलं घेते आणि मगच वाढते.
नाही
म्हणजे हे प्युअर आहे आता असं.
बैल आला बैला.
कळालं का?
ए, तुझी सायकल घे.
हो.
हां, हे महत्वाचं.
माझ्या सायकल तर पाला का वास आला आता
म्हणून गाई ढोरं म्हशी या पहिले लोक पाळायचे, शेतात टाकायचे, शेत धन पिकायचे. आता लक्ष, आता आपण हे पहा,
यायचंच नाही. माझी सायकल हात बी लागत.
याच्यात भरायच्या कुंड्या आता. हां, त्याला भरायचा.
उंड्या भरा, चला चला, रडू नका मित्रांनो, उंड्या
ए बरोबर, कुंड्या भरायच्या आता.
मला दे की बाबा.
भरा.
हँड ग्लोव्ह नाही आणले सर.
हे बघा, हँड ग्लोव्ह, शेती हँड ग्लोव्हची असते. अरे हे आता तरी ओले, हा जुड्डा उडते, जुटोणात खाया जाते शेतकऱ्याच्या.
हो.
हा, तुम्ही शेती पाहिलीच नाही, तुम्हाला वाटलं शेती सोपी आहे काय?
बरं सर, हॅपी बर्थडे सर.
हो.
हा, शेती सोपी वाटली?
ट्रॅक्टर
हे
बघा ना, सोपी वाटली का
ट्रॅक्टर
बघा बघा, इथं लाजायली
तुम्हाला?
कुट्टर आणायचं सर.
कशी. हा, यायला माहीतच नाही सकाळी शेण कसे काढायचे शेतकरी.
झाली सर, लय झाली. अरे इतकी नसती माती
अरे सकाळी उठल्या उठल्या 10-20 टोप नेऊन टाका लागतात असे.
कच्चाडून. हो,
असा उकुंडा असते त्याच्यात सकाळी शेतकऱ्याला
सुबह सुबह जिम.
सुबह सुबह जिम, सकाळी सुटले की जिम.
तेव्हा. आणि म्हणतात शेती, आपला भारत कृषी प्रधान आहे यार.
हँड क्लोज म्हणा, हँड क्लोज.
थोडं दाबल्यासारखं होणार लई नाही, पण थोडी. हा
ती पोरगी फटाके वाजवायली मॅडम, बघा. त्या पोरी मला हातच भरू वाटत नाही बा.
हात
बघा ना सर, हात चांगले असते, ताण नाही घ्यायचं.
आता हे कोबी बिबी झाले. पहिले 10 वर्षापूर्वी हे शेणान सारवं लागत आहे घर.
हे दगडच आहेत ना बाबा. दगड का टाकणं तुला का लागायला? पैसे लागायले का टाकायला?
ए कुंडे घ्या
घेते
पैसे द्यायचे.
रे.
गुंड्या घ्या की रे
काय यार,
भारताला कृषी प्रधान देश बनवायचं.
सरावर तू क्या म्हणजे त्यांनी
चला,
भारत पहिल्यापासून कृषी प्रधान आहेत.
वायाला.
आपणच नाही, आपणच नाही.
अनेक बनवायचं नवीन.
अबे ढाल ना बे, ढालने का सराव डर्राच सराव डरने का.
भरणा भरणा आराध्या.
सर, मी कुठे बसू?
ठीक आहे, इकून बस, इकून बस.
सर तिला भीती वाटायली.
तिथे बस.
ती म्हणाली शेणात कसे हात घालावा, कसं होईल शेणात हात घातल्या.
हा. अजून हा, बस.
सराव बोलते ना, एक एक बार
तिथं बस.
नंबर लागत नसते, नंबर लावा लागत असते.
भरली बस. हा बघा बरं मी
हा
सर लय घाण वाट.
कसा लावला, कच्चाडून लावायचं.
ए झुकली ने ना तिकडं.
अरे रिकामी नका ठेवू जराशी.
तिघं बी जण पहिलेच सांगायलो.
हे झाडच
हे गडबड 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 करायले तर.
गडबड करू नका.
आता या झाडं लावू आपण.
एक कुंडी घे.
हां, बरोबर का?
घालून घेऊ नका.
कुंडी घे.
कुंडी घेतली रे सर, आपली कुंडली.
हे पाणी घे श्रीकांत, टाकीतलं टाकीतलं पाणी घे.
अरे तू तू
हात धुवायला.
बस झालं.
बघा सरा बोला हे झालं.
आता धुया नाही.
शेण.
शेण शेण
माती.
माती भरली, माती काय,
आणि माती माती.
माती.
पण माती कशी, त्याच्यात गोबर मिक्स केला आपण, म्हणजे शेणखत.
जलजीवन जलजीवन जलजीवन.
काय मिक्स केलं?
शेणखत.
अरे तिथं झाड आहे तिथे
आणि आता याच्यात पाणी घ्या रे, पाणी आणलं.
पाणी घ्या रे.
जलजीवन हे इथं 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 झाड.
ए श्रीकांत, मोठ्या डब्याने आणता. अरे भेंडीवर नका टाकू लय, ते जळण.
अरे
नको टाकू रे.
ए
बाजूला राहा.
भेंडी अबे इथे टाकी.
ए देवांश,
असं
गर्दा गर्दा करू नका.
या कुंडीत तू
ए भेंडी जीवन जीवन आहे.
ज्याच्या हात धुवायच्या कुंडीत धुवा.
कुंडीत काय असं झाड नाही लावले ना, आता धुवायचं का?
तर आता आपल्याला यात काय लावायची हे?
जाऊ जा सर. सर लय झालं.
हे बरोबर, याच्यात काय लावायची
अरे रे रे झालं बस. हे घे.
आपल्याला
हे?
जल जीवन
कोरफड.
मिरची, हे वांग
श्रीकांतला दे.
हे टाकलं पाणी टाक.
आहे का नाही,
अरे
हा.
हे पत्ताकोबी, टमाटर हे लावायचे, बरोबर आहे ना?
झालं आपलं आता.
हो.
हे आणि आता याच्यात पाणी लागेल अगोदर.
झालं धर रे श्रीकांत.
काय लागेल?
सर जल जीवन
पाणी.
पाणी.
नाही. काय नाही, मी तुला
हे बा पाणी टाकालो.
H2O.
काय लागालो?
H2O पाणी.
पाणी.
ही पाणी टाकालो है ना.
वा वा वा. बढिया.
H2O म्हणजे
चिट्टू.
वॉटर.
वॉटर,
WATER
हे वॉटर
स्पेलिंग सांगा.
आहे ना.
हां.
हो.
आणि मातीमध्ये काय?
Minerals.
Water.
NPK, nitrogen, phosphorus, potassium आणि इतरही घटक आहेत बरेच.
NPK phosphorus calcium.
हा, आहे का नाही?
पुसू द्या सर.
आता बाबा तुझ्या मातीमध्ये हात जाणारच आहे.
आता या मातीतलं मुळाला
जात नाही दादा,
झाड लावायचे.
भेटणार.
हो.
जात नाही तर.
अरे झाड लावायचे.
दुसरा डबा असेल तर पाहिजे भेटून श्रीकांत.
झाड डबल लावायचे.
सर डबल कोण काढायले माती झाड लावायचं तेव्हा आपण ताकद
दाबली नाही का कोणती चांगली?
हे देवांशनी भरली ती.
यात कमी पडायली,
हा देवांशने भरलं.
कोणची?
कमी
अर्धवट काम आहे ते.
अरे रे रे
लय भारी काम आहे.
याच्यात जास्त टाकलं,
ओ सर, मी फुल भरत असतो बघा. ती बघा तिकी टापूच्या टापू भरली सरा.
ती सरांनी भरले.
सरावरनं भरली, सरावरनं.
सरांनी भरले.
ए, बस रे भरली.
पाणी टाकलं कमी होतं पण.
आपापल्या कुंड्यावर नावं टाका कोणाला.
अरे मोठा डबा घे ना दुसरा, यानं कवा होईल असा.
ज्याचं झाड सगळ्यात मोठे झालं ते.
तर याच्यात लावायचे पहा आपल्याला काय आता लावायचंय,
ते मॉम मी माझ्या घरी गेलो आला.
भेंडी.
सगळंच लावायचं. थांब,
भेंडी, वांग, टमाटे गिमाटे.
फ्रूट बगीचा.
याला पाणी भरपूर पाहिजे.
शेख आला.
ज्याला प्रोटीनची गरज आहे ते घेतात.
ते सर का म्हणते तर तिला अभ्यास नाही.
आला का बेटा अंश?
संख्य बच्चा.
आवाज आवाज तू दररोज शाळेत जातो तू प्रगती होती बस रविवारी जात जाते.
तू लेट आला आता. स्टॉप कर जरासं.
अहो ते मी त्याला आता फिरते ते
अगोदर
मिरची
बघा.
ए बरोबर,
मिरची.
घ्यायचा असा फिरवायचा असा उचलायचा मारायचा.
अगोदर आपण मिरची लावू, बरोबर का?
ए ते गेला नाही की नाही इथं.
तर हे आपण ट्रेमध्ये रोप तयार केलं.
हो.
आता हे असं जर काढलं, लक्ष द्या, याचे मुळं कुठे आहेत आता?
हातात.
अरे मातीत येत ना या, हे मातीत येत ना मुळे,
सर, थोडं उलट करा त्याला.
हो हो
तर हे खाद्य आता कुठून घेणार हे मुळं? हां, तर ह्या मातीतून घेणार, बरोबर.
मातीत.
तर हे मातीशी कनेक्शन आता याचं जोडून टाकू आपण, हे असं.
हो.
नसा बराबर जोडा बरं.
कळालं का? जुटते ते आता याच्यात मातीतून ते घेत राहणार त्याचं खाद्य.
तुटल्या माणूस.
कळालं का नाही कळालं?
हो, कळालं.
आता हे मिरचीचं लावलं आपण. हा, आता काय करू आपण?
ते देऊ ग पान पण एक लावून.
आता समजा हे कशाचं आहे?
हे वांग.
वांग्याचं. आपण ट्रेमध्ये रोप तयार केलं नाही,
सर, इथं आणलं.
भाऊ
हे पहा
हो सर, विकत आणि
निघलं काय? आता याचे मुळं कुठं जाणार हे?
मला काय होत नाही रे.
मातीत.
मातीत, नंतर सॉइल मध्ये.
या मातीत. कळालं का? देऊ लावून.
शेणखतात.
गावाला
हा, बंद.
हे पहा, शेण माती आहे, मातीत टाकले आपण गोबर खत. हे पहा, कळालं का नाही कळालं?
शेण.
ए श्री, याला लावलं की थोडं पाणी टाकायचं थोडं.
पाणी
हां, घे मग. आलं का लक्षात? नाही आलं लक्षात?
आलं लक्षात.
तुला बोलू ना बरं मी उगा मजा.
हे पहा, हे लागलं आता, प्लॅन झाला.
हे पाणी घे ना सर, पाणी नाही.
ओके, आता आपण एक लावू कशाचं?
पाणी घे ना सर. पाणी म्हणले ना सर.
मिरचीच.
नाही नाही नाही, टमाटर मिरची लावलं ना. हे पहा, हे मुळे याचे आहेत का?
मिरची लावले का?
हे कसे बाहेर आले, बॉक्स टाईप मध्ये आले.
आहे ना? तर हे पहा, हे असं लावायचं याच्यात, असं लावतात, असं हे असं ठेवायचं आणि याला माती ढकलायची थोडी, असं थोडं दाबून द्यायचं, फिट करायचं असं.
हे असं लाव.
कळालं का?
हो सर, थोडं सिमेंट
पाणी घे सगळे. यात पाणी सोडायचं थोडं. हां, हे कळालं का?
मळून येते.
आता तिन्ही लावले ना.
सिमेंट टाका लावले तर.
हां, आता एक पत्ताकोबी आपल्याला तिकडे खालीच लावायची.
मळून येते.
कशी लावायची? खाली लावायची. ओके, हे झालं इथं असं.
बाबा, आणि हे
पत्ता बघ.
बस झालं, आता बंद करायला केलं तरी चालतं.
टरबूज माझ्या आवडीचं झाड.
घे रे सुट्टी. तर आता पहा, हे असं थोडं याला काय टाकायचं लावल्यावर?
पाणी.
पाणी.
असं लावलं ना हे, याला थोडं पाणी सोडायचं असं.
हो.
असं काय सोडायचं?
धमाधमा.
पाणी. हां, असं असं.
बाबा, आपली शिमला मिरची राहिली ना.
हो, लावू सांग. आलं का लक्षात? हे हां, आता या सगळ्या आपल्या कुंड्याला भराय लावायचे.
लावू काय गडबड करू.
स्टॉप कर द्यायचे आता. तर पहा, आता आपण याच्यात काय लावलं रे पोरो?
नाही घेतलं मी लवकर जाणार.
काय लावलं बोला ना?
कशात?
टमाटर.
काय काय लावलं सांगा मला.
टमाटे, मिरची, वांगे, शिमला.
बरोबर आहे.
मिसला पाव.
आता यायला हे जे ए बरोबर, हे टमाटर लावले, वांग लावले, मिरची लावली आहे ना, याला अन्न कुठून मिळणार?
हो. मातीत.
मातीतून.
या मातीत. आणि मातीत काय काय टाकलं आपण?
सेंद्रिय खत.
याच्यात गोबर टाकलं, कोणतंही रासायनिक खत याच्यामध्ये टाकलं नाही, बरोबर आहे ना?
टाकलं.
बघू दिवसांदिवस याची काय प्रगती होते, कसं येते, याच्यावर रोज निरीक्षण आपण करत राहू, याच्यावर आता याचा अभ्यास करत राहू.
अभ्यास.
कळतंय का? कळतंय ना सगळ्याला?
हो.
हो.
ठीक आहे, आता येऊ शकता तुम्ही. बरं, या मातीमध्ये जे गोबर टाकलं त्याच्यात काय? शेणखत जे टाकलं त्याच्यात काय?
मॅग्नेशियम,
NPK पहिल्यांदा लक्षात ठेवा, नायट्रोजन आणि पोटॅशियम, nitrogen, phosphorus आणि
phosphorus, potassium,
आरू.
पोटॅशियम.
potassium,
आणि अजून मिनरल्स पण याच्यात आहेत भरपूर आहे ना. त्या वनस्पती मुळातून घेणार, सूर्यप्रकाश वरून घेणार. या हिरव्या याच्यामध्ये काय असते? क्लोरोफिल.
क्लोरोफिल.
आणि कार्बन डायऑक्साईड घेणार पर्णरंध्रा, स्टोमा, स्टोमा असतो ना, स्टोमा, त्याच्यातून घेणार ते.
stoma.
कार्बन डायऑक्साईड. कळालं का?
हो.
मागं नको जाऊ बेटा. कळालं ना सगळ्याला? तर ठीक आहे. आता हे झालं तुमचं आजचं.
सर, हे छोटे झाड कसे
आज काय होतं? थांबा, तुमचं आज काय होतं?
प्रॅक्टीकल.
कशाचं प्रॅक्टीकल?
वनस्पती.
तर वनस्पती पिकं हे शेतात शेतकरी कसे घेतात, कशा प्रकारचं खाद्य घेतात, काय घेतात, हे तुम्हाला फोटोसिंथेसिस कसा होतो आहे ना, तर हे त्यांचं रूटचं कार्य काय, रूट कसे, हे सगळं शेतकरी आहे ना.
आलू.
शेणखत कसं बंद तिकडे घेतलं का नाही त्या गड्ड्यात आपण?
हो.
तर ठीक आहे, आजचा दिवस तुम्ही आता येऊ शकता.
Okay sir.
अंश आणि.